मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग.
हा, आता जयनं आंघोळ वगैरे केली. आता आंघोळ करून त्यानं <laughs> काय लावलं पाहिलं का गालाला बघा, काय हे पावडर लावलं जयनं. आता अशा पद्धतीने पावडर लावलं जय. आता पावडर पूर्ण तोंडाला लावून घे. तसं नाही, असंच लावून घे ना. अरे अरे इथं भूतावानी झालंय ना. हा, ते तोंडाच पुसून घे आता. आणि असं पावडर लावत असते का रे? हा
डबल लावून पाहू का?
नाही नाही, पुसून काढते. येडा झाला का काय तू? हा पहा मित्रांनो जे, अरे हा काढ पुसून असं चकाचक चकाचक चकाचक. जैन आता आंघोळ गिंघोळ केली मस्त. आणि आम्ही काल काय केलं, काल गेलो, कुठे गेलो आपण काल?
पेशी बाल काटने को.
हाँ, बाल काटने को गए थे हम. कहाँ कहाँ गए थे अपन? नहीं नहीं,
इस पर दुकान पर.
कहाँ गए थे अपन? काय के लिए? हाँ, कटिंग करने को.
कटिंग. हो.
और बाप रे, कैसी कटिंग की दिखाओ एक बार प्रेक्षक को सबको. तेरे को हिंदी भी ना आती है ना रे? कैसे बोले उनको हिंदी में बता.
मी टकली करून घेतो आता.
अरे टकली करून घेतो काय? अरे वा वा वा. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने जयची कटिंग झालेली आहे.
टकली झाली, टकली.
कट अशी बाशी कटिंग केली जैन. अशा पद्धतीनं जैन कटिंग केली. आणि आज गणपती बसते.
हा आपल्या गळा कधी आणणार आहे?
हा संध्याकाळी.
संध्याकाळी जायचंय का?
हा मग.
मग त्या दूध देते का?
हा मग सांगते मंडळीला सांग, आज आम्ही गणपती आणणार, बसवणार म्हणा आज गणपती. सांग.
आता मी गणपती आणणार, बसवणार.
हा हा हा, अजून?
दुधू.
<laughs> नंतर आम्ही संध्याकाळच्याला दूध आणण्यासाठी जातोय बघा. दूध आणायला जातोय म्हणून तो दूध आणू म्हटला आहे की नाही?
हा.
हा, जयची आंघोळ झाली, पावडर वगैरे पण लावला. आता जे गंध लावू राहिला बघा. <laughs> हा, गंध लावला जयनं कपाळाला आहे की नाही? बघा लागला का बरोबर टिक्का?
हा. हा.
पण जयनं जयच्या हाताने लावला, मोठा लावला.
मोठा.
<laughs> तर मंडळी आता जय रुसलाय बघा आता. आता अरे रुसला रे, जय गेला कुठं? अरे जय कुठे गेला कडे? मंडळी जय दिसला का तुम्हाला कुठे? अरे अरे जय नाही कडे, कुठे कुठं लपला जय? अरे पहा मंडळी जय कुठं बसला माहिती का? किचन वाट्यामध्ये, किचन वाट्यामध्ये लपून बसला. कुठं बसला तू?
किती नोटा मध्ये
लपून? अरे आणि तिथं जरी मुंग्या गिंग्या असल्या मग?
मन शी मुंग्यावर मुंग्यावर शी मन.
मुंग्या तिथे असू शकतात. हा उठा तिथून. आणि ती रिक्षा, रिक्षा दाखव मंडळीला एकदा तुझी, इथं बाहेर काढून दाखव रिक्षा. ट्रॅक्टर घे आपल्या इकडे घे.
थांबा चालकून दाखवतो मंडीला.
अरे हो चालू करून दाखवतो की नाही मंडळीला. चालू झालं नाही?
नाही.
अरे चार्जिंग संपली वाटतं मग त्याची. चार्जिंग नाही रे त्याची, चार्जिंग नाही पिल्लू त्याच्यात. अरे चाल घे तिकडे पुढे घे, दाखव मंडळीला. अरे वा वा मित्रांनो गाडी आणलेली बघा जयला. घे इकडे जय. अशा पद्धतीची गाडी आणलेली जयला. कशी आवाज करते बघा. अशा पद्धतीनं. थांब जय, बघू दे मंडळीला बघू दे गाडी. बा वा वा वा. आणि आपली ती रिक्षा रे म्हणे जय, रिक्षा कुठे? आता ते बंद करून ठेव, काढ बाहेर रिक्षेला. आता जयची रिक्षा बघा कशी पार्किंगला लावलेली आहे.
बस बस.
तुम्ही बघितली कशी रिक्षा?
नाही बकली.
बघितली मंडळी रिक्षा?
हा ताली ट्रॅक्टर की
हा घ्या रिक्षा, दाखव मंडळीला.
गाडी.
येऊ दे. हा अरे ट्रॉली, ट्रॉलीमध्ये कोणते हे दे.
खेळण्याच्या
हा रिक्षा बघू दे.
मी शेतात केले. आता आता ट्रॅक्टर.
कोणतं? अरे ट्रॅक्टर इकडे ठेवलेलं आहे काय?
हा
अरे मित्रांनो हे जयचं ट्रॅक्टर बघा काय पळतं बघा ना जयचं ट्रॅक्टर.
वा वा वा, एकदा बघू दे, त्या मंडळीला दाखवू दे एकदा तुझं ट्रॅक्टर. हा, तसं राहू दे. हा, हे बघा अशा पद्धतीने ट्रॅक्टर आहे मित्रांनो जयचं. पहिली रिक्षा, हे ट्रॅक्टर. जर कोणाची नागाटी वगैरे करायची असेल तर आपल्याकडं ट्रॅक्टर पण भाड्याने मिळेल.
हा मनीतून खोलात.
हा.
नाही, त्यात खांदे नोले जास्त.
हा. हा, ट्रॅक्टरचं रोलर का?
हा.
हा हा. हो ना, ट्रॅक्टर आणि ट्रॉली माल वाहण्यासाठी भाड्यानं मिळेल आहे की नाही जय?
गव्हाण्याला टाली.
हा, गहू आणायला टाली मिळेल ना. नमस्कार मित्रांनो, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतो. बघा हा जय जय कसा ट्रॅक्टर डामरतोय बघा. पहा कितीच्या स्पीडनं जयचं ट्रॅक्टर चाललं. बस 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 बस. जय, ट्रॅक्टर दमला का तू दमला?
मी ना दमलं.
हा.
असं उठायला चालू ट्रॅक्टर चालत.
हो का? कसं झालं ते? अरे ट्रॅक्टर झालं तसं होतं ना का तू झाला?
मी झालो.
अरे हो हो, म्हणजे ट्रॅक्टरचा ड्रायव्हर होता ना झाला.
हा.
हा, असंही आहे की नाही. जय जय ट्रॅक्टर बघा. बस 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 जय, बस. आणि चक्कर येत असते मग, चक्कर येते ना, चक्कर आल्यावर हे होईल ना तुला.